नमस्कार मित्रांनो, कधीकधी आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात ज्या सर्वसामान्य लोकांच्या कल्पनाही पार करून जातात. आज आपण अशीच एक असामान्य प्रेम कहाणी पाहणार आहोत. एका अशा मुलीची जी स्वतः अधिकारी होती आणि एका अशा मुलाची ज्याचं राहणं, खाणं, पिणं सगळं रस्त्यावर होतं. ती IAS officer, तो रस्त्यावर झोपणारा भिकारी. पण तरीही ती त्याच्या प्रेमात पडली. लोकांनी टीका केली, समाजाने हसण्याचा प्रयत्न केला, पण तिने प्रेमावर विश्वास ठेवला आणि शेवटी सगळ्या जगाला उत्तर दिलं. ही आहे प्रेम, माणुसकी आणि आत्मसन्मान याची कहाणी. शेवटपर्यंत पहा, तुमचं मन निश्चित बदलून जाईल. तिचं नाव होतं साक्षी देशमुख. नावात जरी सौम्यपणा होता, तरी तिच्या डोळ्यात जग जिंकण्याचं स्वप्न होतं. साक्षी एका लहानशा गावातून आलेली. वडील शेतकरी, आई गृहिणी. लहानपणापासूनच तिने संघर्ष पाहिला होता. घरात खाण्यापेक्षा शिक्षण महत्त्वाचं मानणाऱ्या साक्षीने कधीही परिस्थितीचा बहाणा केला नाही. 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन सगळं स्कॉलरशिपवर. आणि मग एक दिवस तिनं ठरवलं, आपल्याला IAS व्हायचंय. गावातल्या लोकांनी हसून म्हणाली, हे आपल्या गावात कुणी झालंय का? पण तिचं उत्तर एकच होतं, मी होईल पहिली. दररोज 14-16 तास अभ्यास, एक एक करून अडचणींना हरवणं आणि अखेर ती घडली IAS officer Sakshi Deshmukh. तिचं पोस्टिंग लागलं नाशिक जिल्ह्यात. एक अधिकारी म्हणून ती कडक होती, पण गरिबांसाठी मायेची. लाच देणाऱ्या अधिकाऱ्यांना तिने निलंबित केलं. झोपडपट्टीतल्या मुलांना पुस्तके वाटली आणि प्रत्येकाला वाटलं, ही आपली अधिकारी आहे. लोक तिच्यावर प्रेम करत होती आणि तिचं नातंही ठरत होतं एका MPSC pass झालेल्या क्लास 1 ऑफिसरसोबत. सगळं काही परिपूर्ण होतं. साक्षीच्या आईवडिलांनी आनंदाने हुश केलं. आता मुलीचं आयुष्य सेट झालं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एक दिवस सकाळी ऑफिसला जाताना साक्षीच्या नजरेस पडतो एक भिकारी. पण साधा भिकारी नव्हे, त्याच्या ओठात कविता होती आणि डोळ्यात एक असामान्य चमक. त्याचं बोलणं शुद्ध मराठीत, साहित्यिक भाषेत. कितीतरी वेळ ती त्याच्याकडे पाहत राहिली. ती परत आपल्याच जगात आली. पण आता काहीतरी झालं होतं. ती अधिकारी होती, डोळस, प्रगल्भ, हुशार.
पण त्या भिकाऱ्याच्या कवितांनी तिला गदगदलं होतं. काय होतं ते? एक औत्सुक्य, सहानुभूती की कदाचित प्रेम? हे तेव्हाच कळणार होतं, जेव्हा नियती त्यांना एकमेकांच्या आयुष्यात आणणार होती. त्यांचं नाव कुणालाही माहीत नव्हतं, पण काही जण त्याला कवी म्हणायचे. पायात चप्पल नव्हती, कपडे जुने होते, पण डोक्यावर विचारांचं आभाळ होतं. रस्त्यावर झोपणारा तो युवक कुणाला भिकारी वाटायचा, पण प्रत्यक्षात तो होता एका मोठ्या आयुष्याचा अपघात. कधीकाळी तो इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता. पुण्याच्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकायचा, कविता करायचा, सांस्कृतिक स्पर्धा जिंकायचा. तोच मुलगा आज रस्त्यावर का? त्याचं नाव विवेक देशपांडे. आई वडील अपघातात गेले आणि शिक्षण अर्धवट राहिलं. कोणताही आधार नव्हता. नातेवाईकांनी साथ सोडली आणि विवेक मनाने प्रचंड मोठा असतानाही परिस्थितीपुढे लाचार झाला. पैसे नव्हते, शिक्षण बंद झालं, काम मिळेना. एका वेळेस दोन वेळेस अन्नासाठी तो स्टेशनवर भीक मागू लागला. पण त्याच्या हातात झोळीतल्या पैशांपेक्षा डोक्यातला कवितांचा साठा अधिक मोठा होता. तो रस्त्यावर बसून लोकांच्या चेहऱ्याकडे बघायचा आणि त्यावर कविता करायचा. कधी एखादी आई मुलाला ओरडताना दिसायची, तर कधी एखादा मुलगा गुलाब देत असलेला. सगळं त्याच्या डोळ्यात उतरायचं आणि शब्दांमध्ये सांडायचं. प्रेम मिळालं नाही म्हणून हरू नकोस, जग जळतंय तरी तू सांडू नकोस, हा त्याचा आवडता शेर होता. तो स्वतःसाठी म्हणायचा, पण ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या काळजात थेट भिडायचा. एक दिवस त्याचं बोलणं IAS साक्षीच्या कानावर पडलं आणि त्या दिवशी तिच्या आयुष्यातला विवेक जागा झाला. खराखुरा तिच्या डोक्यात प्रश्न गडद होता. चालले होते, हा मुलगा कोण आहे? इतकी शुद्ध भाषा कुठून आली? हे कवितेचे वरदान कुठून मिळालं त्याला? साक्षीने त्याच्याशी बोलायचं ठरवलं आणि त्या निर्णयाने पुढचं आयुष्यच बदलून जाणार होतं. त्याचंही तिचंही. एक अधिकारी आणि एक भिकारी एका शब्दावर येणार होतं एकत्र प्रेम. कधी कधी नजरा बोलतात आणि शब्द नंतर येतात. साक्षी आणि विवेकची पहिली भेट अशीच काहीशी वेगळी होती. अप्रत्यक्ष, पण खोलवर भिडणारी. त्या दिवशी साक्षी ऑफिसला जात होती. सिग्नलजवळ अचानक पुन्हा तो आवाज तिच्या कानावर शिरला. माझं घर कोसळलं, पण मी ढासळलो नाही. या गर्दीत हरवलेला मी अजूनही जिवंत आहे. कुठेतरी साक्षीने गाडी बाजूला घेतली.
ती सरळ त्याच्याकडे गेली. ती अधिकारी असली तरी तिच्या वागण्यात गर्व नव्हता. विवेक मात्र थोडा गोंधळलेला होता. इतकी सुंदर, स्मार्ट महिला अचानक आपल्यासमोर? ती त्याच्याकडे बघून विचारते, "तुमचं नाव काय?" थोडा वेळ शांतता होती. पण मग विवेक म्हणाला, "माझं नाव काही खास नाही, पण शब्द माझे खास आहेत." साक्षी थोडी हसली. तिने जवळ बसून विचारलं, "तुमचं शिक्षण? कविता इतक्या सुंदर, शब्दांचा इतका सखोल अर्थ." विवेकला थोडा वेळ वाटलं की स्वप्न पाहतोय. तो म्हणाला, "मी कधीकाळी इंजिनिअर व्हायचं स्वप्न बघितलं होतं, पण आयुष्याने तुटून टाकलं." साक्षीच्या डोळ्यात सहानुभूती नव्हे, आदर होता. ती म्हणाली, "तुम्ही अजूनही पूर्ण माणूस आहात. काही हरवलेलं नाही. शब्द असले की माणूस कोसळत नाही." विवेक थक्क झाला. एवढ्या वर्षांनी कोणी त्याला माणूस म्हणून पाहिलं होतं. त्या दिवसानंतर साक्षी दर 2 दिवसांनी त्याच्याकडे थांबायची. कधी चहा द्यायची, कधी एखादं पुस्तक. विवेक तिला स्वतःच्या कविता वाचून दाखवायचा. शब्द बोलायचे, पण त्यात प्रेमाची नाळ तयार व्हायला लागली होती. साक्षीला हे वेगळं वाटायचं. मी अधिकारी आहे, तो रस्त्यावरचा माणूस, पण माझं मन त्याच्याकडे का ओढतं? तिला वाटायचं की ती फक्त समाजसेवा करत आहे. पण मन काही लपवता येत नाही. त्या दोघांच्या नात्याचं बीज त्या दिवशी पेरलं गेलं, जेव्हा एका अधिकारी आणि एका भिकारी पदवी आणि पायाची चप्पल बाजूला ठेवून फक्त माणूस म्हणून भेटले. कधी नातं निर्माण व्हायला वचनांची गरज नसते. फक्त दोन मनं एकाच ठावावर वाजली की प्रेम फुलतं. हळूहळू, शांतपणे साक्षी आणि विवेक यांची भेट आता नियमित झाली होती. रोज काही क्षण, पण खोल संवाद. कधी शब्दात कविता, तर कधी डोळ्यांत भावना. साक्षी ऑफिस संपल्यावर त्याच सिग्नलवर थांबायची. कधी एखादं पुस्तक द्यायची, कधी विचारायची, "आज काय लिहिलं?" विवेकच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसायची. तो आता रोज लिहायचा. तिच्यासाठी, स्वतःसाठी आणि त्या शांत संवादासाठी. एक दिवस साक्षीने विचारलं, "तुम्हाला असं वाटतं का की आयुष्याने तुमच्यावर अन्याय केलाय?" विवेक हसला आणि म्हणाला, "आयुष्याने मला खूप काही दिलं. आईबाप गमावले, घर गमावलं, पण शब्द दिले आणि आता तुमच्यासारखी एक श्रोता दिली." साक्षी स्तब्ध झाली. तिला जाणवलं की तिचं मन हळूहळू त्याच्यात गुंतायला लागलंय. ही सहानुभूती नव्हे, ही ओढ होती. अनामिक, स्वच्छ, निर्मळ. तिचं लग्न ठरलेलं होतं.
एका अधिकाऱ्याशी. घरच्यांना तो पसंत होता, पण आता तिचं मन इथं अडकलं होतं, त्या एका रस्त्यावर बसणाऱ्या पण विचारांनी उंच उडणाऱ्या माणसात. एका रात्री ती घरी बसून विचार करत होती. सगळ्या आयुष्याचा हिशेब करत होती. मी एक IAS आहे, सगळं आहे माझ्याकडे, पण जे मला मनापासून ऐकतो, समजतो, तो रस्त्यावर झोपतो. ती स्वतःलाच विचारू लागली, काय खरं? समाजाचं मानदंड की हृदयाचं समाधान? दुसऱ्या दिवशी ती पुन्हा त्याच सिग्नलजवळ गेली. विवेक तिथे नव्हता. ती घाबरली, विचलित झाली. त्या क्षणाला तिला कळलं, ती त्याच्यावर प्रेम करते. ते कुठलं क्षणभराचं आकर्षण नव्हतं, ते हळूहळू मनात खोल रुतत गेलेलं खरं प्रेम होतं. ती घरी आली आणि फोन घेतला. लग्न ज्या अधिकाऱ्याशी ठरलं होतं त्याला फोन करून स्पष्ट सांगितलं, माफ करा, माझं मन कुठेतरी वेगळंच गुंतलं आहे. मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही. समाज, लोक, प्रतिष्ठा हे सगळं क्षणभर विसरून तिने निवड केली त्या माणसाची, जो फक्त बोलत नव्हता, तर ऐकायचंही कौशल्य ठेवत होता. प्रेम हे जेव्हा समाजाच्या चौकटीबाहेर जातं, तेव्हा प्रश्न फक्त दोन राहतात, स्वतःसाठी जगायचं की समाजासाठी मरायचं. साक्षीने निर्णय घेतला होता, त्या भिकाऱ्याशी, विवेकशी लग्न करायचं नाही. तो आता फक्त भिकारी नव्हता. तिने त्याचं मन ओळखलं होतं, त्याचं विचारविश्व, त्याचं निर्मळपणातलं वैभव. पण हा निर्णय जेव्हा घरच्यांपुढे सांगितला, तेव्हा तिथं वादळ उठलं. आईच्या हातातून पाणी गळून पडलं. वडिलांनी तिच्याकडे बघून विचारलं, IAS अधिकारी होण्यासाठी एवढा संघर्ष केलास आणि आता त्या भिकाऱ्याशी लग्न करणार? साक्षी शांत होती, पण ठाम. ती म्हणाली, तो भिकारी नाही, तो लेखक आहे, कवी आहे आणि सर्वात महत्त्वाचं, तो एक सच्चा माणूस आहे. मात्र घरच्यांचा विरोध वाढत गेला. नातेवाईक, समाजातील इतर अधिकारी आणि तिचे सहकारी, सर्वांचं एकच म्हणणं, तू समाजातल्या प्रतिष्ठेची एक मूर्ती आहेस. अशा माणसाशी लग्न म्हणजे स्वतःची बदनामी. साक्षीला धमक्या येऊ लागल्या, तुझी बदली करू, मानहानी करू. म्हणजे साक्षीच्या निर्णयाचा त्रास तिला वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही पातळीवर सहन करावा लागला. परंतु प्रेमातल्या तिच्या नजरेत जराही शंका नव्हती. एक दिवस साक्षीने विवेकला स्पष्ट सांगितलं, विवेक, जर तू मागे हटला तर मी समाजाशी एकटी लढेन, पण तू माझ्याशी प्रामाणिक राहशील ना? विवेकचं उत्तर शांत पण ठाम होतं, माझ्याकडे काही नाही, पण माझं प्रेम 100% आहे. मी तुला कोणत्याही महालात नेऊ शकत नाही, पण मी तुला समजून घेईल प्रत्येक क्षणी. त्या उत्तरात इतकी प्रामाणिकता होती की साक्षीला कशाचाही आधार लागला नाही.
समाजाने चार बातम्या केल्या, IAS अधिकारी वेडी झालीये, भिकाऱ्याशी प्रेम प्रतिष्ठेचा अपमान वगैरे वगैरे. पण तिच्या डोळ्यात भीती नव्हती. तिला माहीत होतं, सत्य गोंगाट करत नाही, पण ते टिकतं. ती पुढे आली, समाजापुढे उभी राहिली आणि स्पष्टपणे जाहीर केलं, हो, मी त्या माणसावर प्रेम करते. तो रस्त्यावर बसतो, पण त्याचं मन माझ्या जगातलं सर्वात सुंदर स्थान आहे. आता मी समाजाला नव्हे, माझ्या अंतःकरणाला उत्तरदायी आहे. आणि या वाक्यानं साक्षीने केवळ प्रेम जिंकलं नाही, तर अनेक मुलींना, मुलांना आपल्या निर्णयावर विश्वास ठेवण्याचं धाडस दिलं. साक्षी आणि विवेकचं लग्न खूप साधं, अगदी मोजक्या लोकांच्या साक्षीनं झालं. ना वाजत गाजत, ना सेलिब्रिटींसारखी बातमी. पण त्याच दिवशी हजारो मनांमध्ये एक धाडस जागं झालं होतं. विवेक आता भिकारी नव्हता. तो एका IAS ऑफिसरचा नवरा नव्हताच फक्त. तो आता स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या विचारांचा वाहक बनला होता. साक्षीने लग्नानंतर एक मोठा निर्णय घेतला. सत्यवेद फाउंडेशन नावाचं एक केंद्र सुरू केलं. तिथे विवेकसारख्या रस्त्यावरच्या पण प्रतिभावान लोकांना व्यासपीठ मिळेल. कविता, कथा, हस्तकला, गायन, चित्रकला, कुठलाही गुण लपवून न जावो म्हणून. पहिल्याच महिन्यात 50पेक्षा जास्त युवक-युवती तिथे यायला लागले. विवेक त्यांना लिहायला शिकवत होता, त्यांची रचना सुधारत होता आणि त्यांना मनाचं बळ देत होता. कधी वाटायचं, हा तोच माणूस का, जो रेल्वे स्टेशनवर बसायचा? आज तो मुलांना शिकवतो, श्रोत्यांसमोर उभा राहून कविता सादर करतो. एकदा एका पत्रकाराने साक्षीला विचारलं, IAS अधिकारी होऊनही तुमच्या निर्णयावर पश्चात्ताप झाला का? साक्षी हसली, शांतपणे उत्तर दिलं, जेव्हा माझा नवरा त्या रस्त्यावरच्या मुलांना लिहायला शिकवतो, तेव्हा मला वाटतं की मी देशासाठी एक IAS म्हणून काम करते आणि तो एक माणूस घडवणारा शिक्षक म्हणून. एक दिवस साक्षी आणि विवेक दोघं त्यांच्या ऑफिसच्या गच्चीवर बसले होते. संध्याकाळ होती. थोडी हवा, थोडं शांत आकाश. विवेक म्हणाला, मी जेव्हा रस्त्यावर झोपायचो, तेव्हा स्वप्नंही डोळे मिटून यायची. आता ती डोळे उघडे असतानाही दिसतात. तुझ्यामुळे. साक्षीने त्याचा हात हातात घेतला आणि हसून म्हणाली, आता आपलं स्वप्न फक्त आपलं नाही राहिलं, ते हजारो जणांचं झालंय, विवेक. त्या क्षणी दोघंही गप्प झाले. फक्त डोळ्यांतून संवाद झाला, जसा पहिल्या भेटीत झाला होता. ही गोष्ट तिथंच संपत नाही, ती सुरू होते त्या प्रत्येक मनात, जिथे प्रेमाला प्रतिष्ठेपेक्षा जास्त मूल्य दिलं जातं. ही केवळ प्रेमकथा नाही.
ही निवड आहे अंतःकरणाने केली गेलेली. हे एक उदाहरण आहे समाजाच्या चौकटी मोडून नव्याने आयुष्य उभं करण्याचं. आणि ही प्रेरणा आहे की खऱ्या माणसावर विश्वास ठेवणं कधीही चुकीचं नसतं. अशाच प्रेरणादायी सत्य घटना, सत्यकथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.